सोशल मीडियावर सापाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेक व्हिडिओ अंगावर काटा आणणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. शेतीच्या कामांची लगबग सुरू आहे. शेतीचं काम करत असताना शेतकऱ्यांना नेहमीच सतर्क राहण्यास सांगितले जाते, कारण शेतात चिखलात काहीही लपून बसले असण्याची शक्यता असते. एका शेतात साप अशा ठिकाणी लपून बसला होता की तुम्ही विचारही करू शकत नाही. याचाच खतरनाक व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शेतकऱ्याला कधी शेतात लपलेल्या सापांपासून स्वतःचा जीव वाचवावा लागतो. सध्या शिवार हिरवगार झालं असलं तरी विंचू काट्यांसह शेतात लपलेल्या सापांपासून स्वतःचा जीव वाचवणं मोठं जिकरीचं काम. अशातच कधी उतरत्या छपराच्या खाली तर कधी अडगळीच्या कुठल्या तरी सांदीत लपून बसलेल्या सापांचा वाढता धोकाही मोठा आहे. अशा वेळी शेतात किती जपून पाय टाकावा लागत असेल याचा कल्पना येईल. या शेतात गवतामध्ये एक नव्हे तर 10-12 साप लपून बसल्याचं आढळलं आहे.